आंब्याला विशेषतः आपण सर्वजण फळांचा राजा म्हणतो, तसं ह्या आंब्याची लागवड म्हणजे केशर आंब्याची लागवड कशी करावी आणि केशर आंब्याची लागवड करून आपल्या शेतामधून भरघोस उत्पन्न कसं घ्यावं याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हाच व्हिडिओ आपण फेसबुक पेजवर पाहत असाल तर पेजला जरूर लाईक किंवा फॉलो करा. नमस्कार सर.
नमस्ते. माझं नाव रणजित दिलीपराव पाटील. माझं गाव आहे दहिगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. आणि माझं शिक्षण झालेलं आहे BSc horticulture, MBA केलं आहे मी ॲग्री बिझनेस मॅनेजमेंटमधून. गेली 7 ते 8 वर्षे मी नर्सरीच्या माध्यमातून आणि इतर काही शेतीच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून 8 वर्षापासून शेतकऱ्यांबरोबर काम करत आहे. तर आजचा आपला व्हिडिओ च्या माध्यमातून येण्याचा विषय म्हणजे केशर आंब्याचीच लागवड का करावी हा आहे. मित्रांनो, केशर ही जी व्हरायटी आहे गेल्या 8 ते 10 वर्षापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये एकदम लोकप्रिय झाली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आंब्याची लागवड जर म्हटलं तर फक्त केशरचाच विचार केला जातो. संपूर्ण म्हणजे कोकण किनारपट्टी वगळता. ही व्हरायटी मुख्यतः गुजरातमधून महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. गुजरातचा जो दक्षिण भाग आहे म्हणजे महाराष्ट्राची बाँड्री, गुजरात आणि महाराष्ट्राच्या बाँड्रीमध्ये आज केशरचं ओरिजिन आपल्याला सापडतं. तुमच्या नवसारी, वलसाड, धर्मपूर ह्या भागामध्ये केशरचं ओरिजिन सापडतं आणि त्याच भागामधून एक सेंट्रल गव्हर्नमेंटनं, आपल्या भारत सरकारने एक आदिवासी लोकांसाठी स्कीम राबवली आणि त्या स्कीमच्या माध्यमातून एक कलमांची निर्मिती करणे, चांगल्या प्रकारच्या आंब्याची रोपं तयार करणे, यामध्ये त्यांनी केशर व्हरायटी वर जास्त भर दिला आणि ही केशर व्हरायटी सगळीकडे संपूर्ण भारतभर पसरली. तर आज केशर संदर्भात म्हणजे आज लागवडीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय येतो तुमचा हवामानाचा. तर हवामानामध्ये आज महाराष्ट्रातील म्हणजे तुमचा पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल किंवा विदर्भ असेल, ह्या भागामध्ये मुख्यत्वे एक उष्ण व कोरडे हवामान राहतं. म्हणजे जवळजवळ एक 25 डिग्री सेल्सिअस ते 40 डिग्री सेल्सिअस टेम्परेचरपर्यंत तुमचं टेम्परेचर राहत असतं. आणि आज आंब्याची जर लागवड जर पाहिली महाराष्ट्रामध्ये तर सगळ्यात जास्त आंब्याची लागवड ही अगोदर तुमच्या कोकण किनारपट्टीला होती. पण कोकण किनारपट्टीला तुमची हापूस, सिंधू किंवा ज्या आपल्या कोकणातल्या ज्या काय व्हरायटी असतील, तुमचे गोव्याच्या काय व्हरायटी असतील, त्या व्हरायटी जास्त पॉप्युलर झाल्या. पण केशर ही व्हरायटी तुमच्या कोकण किनारपट्टीमध्ये नाही चालली. केशर व्हरायटीसाठी हवामानाचा जर विचार जर केला तर एक 25 डिग्री सेल्सिअस ते 40 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर हे एकदम उत्तम मानलं जातं. म्हणजे केशर व्हरायटीसाठी उष्ण व कोरडे हवामान हे सर्वात पोषक राहतं आणि उत्पादन वाढीसाठीही एकदम बेस्ट राहतं. तुमच्या जास्त ह्युमिडिटी ज्या ठिकाणी राहते, म्हणजे तुमचा कोकण किनारपट्टीचा जो भाग आहे त्या ठिकाणी जरा ह्युमिडिटीचं पर्सेंटेज हे थोडंसं जास्त राहतं. त्या ठिकाणी मुख्यत्वे केशरची लागवड किंवा केशरची जी क्वालिटी आहे किंवा केशरचा जो फळांचे टेस्ट असेल ह्यामध्ये बरंच व्हेरिएशन येतं. म्हणजे केशरच्या टेस्ट जर विचार जर केला तर त्यासाठी तुम्हाला उष्ण व कोरडे हवामान हे एकदम पोषक राहत असतं. त्यानंतर आपण केशर या आंब्याच्या व्हरायटीच्या जमिनी संदर्भात विचार करूया. आंब्यासाठी मुरमाड हलकी जमीन ही एकदम चांगली मानली जाते. म्हणजे पाण्याचा निचरा चांगला होणारी, जमिनीचा सामू हा 6.5 ते 8 पर्यंत असल्यास अतिशय उत्तम. आणि जर तुमची भारी जमीन असेल, पण भारी जमिनीमध्ये जर चांगला प्रकारचा निचरा जर होत असेल तर ती ही जमीन केशरच्या लागवडीस अत्यंत उपयुक्त राहते. चुनखडीयुक्त म्हणजे तुमची एक 8% जर जास्त चुनखडीचं पर्सेंटेज असेल तर ती जमीन शक्यतो तुम्ही टाळावी आणि चुनखडीयुक्त जमिनीमध्ये शक्यतो तुम्ही केशरची लागवड ही करू नये. आज वॉटर स्टॅग्नेशन म्हणजे ज्या जमिनीमध्ये तुमचं पाणी थांबतं किंवा ज्या जमिनीमध्ये जास्त ओलावा टिकून राहतो किंवा ज्या जमिनीमध्ये तुमचं पाण्याचं चांगलं ड्रेनेज होत नाही, म्हणजे पाण्यात निचरा होत नाही, ती जमीन शक्यतो तुम्ही लागवडीस घेऊ नये किंवा लागवडीस टाळावी. केशर आंब्याची लागवड मुख्यत्वे तुमच्या पावसाळ्यामध्ये म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हा जो पिरियड राहतो पावसाळ्याचा तो अतिशय चांगला राहतो, जेणेकरून तुमच्या नवीन रोपांची मर होत नाही. त्यामध्ये केशर आंब्याचा लागवडीचा योग्य हंगाम जर विचार जर केला आपण तर पावसाळ्याच्या सुरुवातीस म्हणजे जून ते सप्टेंबर हा जो काही 4 महिन्याचा कालावधी असतो तो अतिशय उत्तम. म्हणजे ह्या कालावधीमध्ये रोपांची मर ही अजिबात होत नाही आणि रोपं लागून पण चांगली निघतात आणि मुळांची चांगली वाढ होत राहते, म्हणजे पांढऱ्या मुळीची पण चांगली वाढ होते आणि रोपांची वाढ ही झपाट्याने वाढते. केशर आंब्याचं लागवडीच्या अंतराचा संदर्भात आपण जरा थोडी चर्चा करायची आहे. आपला तो बऱ्याच शेतकऱ्यांचे हा प्रश्न राहतो की काही लोक आता जर्मन आणि इस्रायल टेक्निक वापरा म्हणतात, काही लोक म्हणतात तुम्ही आपल्या रेग्युलर जुन्या पद्धतीने तुम्ही लागवड करा. तर ह्याच्यामध्ये माझं असं मत आहे की ज्या लोकांना म्हणजे ज्या लोकांची जमीन एक कमी आहे, एक 5 एकराच्या आतमध्ये क्षेत्र आहे आणि त्यांना एकर किंवा 2 एकर अशी काय लागवड करायची असेल त्या लोकांनी जर्मन आणि इस्रायल टेक्निक वापरणं चांगलं राहील. का चांगलं राहील? तर त्या जर्मन आणि इस्रायल टेक्निकमध्ये झाडांची छाटणी करावी लागते. म्हणजे आज अंतरात जर विचार जर केला तर 12 बाय 4, 12 बाय 5 असं त्याचं अंतर राहत असतं. आज जर्मन आणि इस्रायल टेक्निक हे जे आहे, काही तज्ज्ञांचं आंब्याशी निगडीत काही जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांचं म्हणणं आहे की जर्मन आणि इस्रायल टेक्निकमध्ये लागवड करा. पण ज्या लोकांना खरोखरच छाटणी पॉसिबल आहे, त्यामध्ये थोडंसं फवारणी घेणं शक्य आहे रोग आणि किडीच्या संदर्भात, त्या लोकांनी ती टेक्निक वापरली तरी काय अडचण नाही. जेणेकरून तुमची एक 12 बाय 4 किंवा 12 बाय 5 ह्या अंतरामध्ये एक 700 ते 1000 ह्या दरम्यान तुमची रोपं बसतात. आणि ज्या लोकांना थोडंसं ऑर्गॅनिक पद्धतीने आंब्याची लागवड करायची, ऑर्गॅनिक पद्धतीने म्हणजे आंब्याचं उत्पादन हे ऑर्गॅनिक पद्धतीने घ्यायचं आहे, त्यांना कमी श्रम घ्यायचे त्या बागेमध्ये, किंवा बागेमध्ये बहार पद्धत ही विदाऊट प्रुनिंग घ्यायची आहे, त्या शेतकऱ्यांनी शक्यतो हे जे अंतर आहे ते एक 14 बाय 10 किंवा 15 बाय 10, 16 बाय 8 किंवा 16 बाय 10 ह्या हिशोबामध्ये किंवा ह्या अंतरामध्ये त्या शेतकऱ्यांनी लागवड करावी. जेणेकरून जरी फांद्यांची वाढ झाली, आपण छाटणी नाही केली तरी तुमची झाडांचं जे फांद्या एकमेकांमध्ये जी गुंतागुंत जी असते ती होत नाही आणि झाड तुमच्या चांगला सूर्यप्रकाश पडल्यामुळं आणि प्रॉपर बागेमधलं व्हेंटिलेशन राहिल्यामुळं तुमचं उत्पादनही चांगलं मिळतं. ह्या व्हिडिओमध्ये आपण केशरच आंब्याची लागवड का करावी हा मुख्य मुद्दा आहे आपला. आपण बाकी जनरल इन्फॉर्मेशन दिली. आज जर विचार जर केला तर आज फळांचा राजा आंबा, पण आंब्यामध्ये आज जर सगळ्यात टेस्ट, फ्लेवर किंवा सगळ्याच गोष्टीमध्ये चवीच्या बाबतीत जर विचार केला तर आज हापूस आंबा हा एकदम सरस ठरतोय. पण हापूस हा सगळ्याच भागामध्ये म्हणजे आज जर महाराष्ट्राचा विचार जर केला तर तुमची कोकण किनारपट्टी जर सोडली तर जो हापूसची जी टेस्ट आहे ते सर्वत्र येत नाही किंवा हापूसचं जे उत्पादन आहे ते सर्वत्र आपल्याला पॉसिबल नाही किंवा तुमच्या सर्वत्र त्या आंब्याची जी उत्पादन असेल, टेस्ट असेल, फ्लेवर असेल, ज्या पद्धतीमध्ये ज्या तुमच्या देवगड किंवा रत्नागिरीच्या कम्पॅरिझनमध्ये जर विचार केला तर त्या पद्धतीने आपल्याला मिळत नाही. तर आपल्याला केशर हा आंबा इतरत्र म्हणजे आज जर विचार केला, कम्पॅरिझन जर केलं तुमच्या हापूस आणि केशरचं, तर आज हापूस ही फक्त तुमच्या कोकण भागात येते आणि केशर ही जी व्हरायटी आहे ती तुमच्या कोकण किनारपट्टी सोडून जो तुमचा मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा विदर्भ असेल किंवा ज्या ठिकाणी उष्ण व कोरडे हवामान आहे त्या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने केशरचं आपल्याला उत्पादन मिळतं, केशरचं चांगली क्वालिटी मिळते. दुसरा विचार आपण ह्याचा केला कम्पॅरिझन ह्या गोष्टीमध्ये तर तुमचा हापूस हा इरेग्युलर बिरिंग आहे. म्हणजे हापूसचं जे उत्पादन मिळतं त्या झाडाचं ते वर्षात मिळतं. म्हणजे तुमचं ह्या वर्षी जर हापूस असेल तर दुसऱ्या वर्षी त्याचं उत्पादन मिळत नाही. आणि त्याच ठिकाणी जर तुम्ही केशरचा जर विचार केला तर ही रेग्युलर बेरिंग व्हरायटी आहे, म्हणजे ती प्रत्येक वर्षी तुम्हाला उत्पादन देते. आणि केशरमध्ये आणि तुमच्या हापूसामध्ये आणखी एक कम्पॅरिझन जर काढलं तर हापूसमध्ये एक साका म्हणजे आत त्या घरामध्ये पक्वता निर्माण झाल्यानंतर एक साका निर्मिती होते. म्हणजे तुमचा एक गुठळी टाईप एक त्यातला हे आहे, एक रोग आहे. रोग म्हणण्यापेक्षा ते आंब्याच्या फळामध्ये गुठळी निर्माण होते. तर ती जी गुठळी आहे ना ती की तुमच्या केशरमध्ये निर्माण होत नाही. केशर हा तुम्हाला पक्व झाल्यानंतर युनिफॉर्ममध्ये एकदम बेस्ट क्वालिटी, म्हणजे आतला कलर हा असा पिवळसर लाल रंगामध्ये मिळतो. केशरची साईज ही 200 ते 400 ग्रॅममध्ये मिळते आपल्याला, किंवा 500 ग्रॅमपर्यंत पण काय काय आंबा जात होतो. आणि त्याची टिकवण क्षमतेचा जर विचार जर केला केशर आंब्याचा तर 8 ते 10 दिवस तुम्हाला त्याची टिकवण क्षमता मिळते. जेणेकरून तुम्हाला आज एक्सपोर्टसाठी जर विचार जर केला आणि जास्त क्वांटिटीमध्ये एक्सपोर्टला जर तुम्हाला माल पाठवत असेल तर त्याला क्वांटिटी पण जास्त लागते, त्याची टिकवण क्षमता पण लागते, त्याची टेस्ट पण चांगली पाहिजे. आज सगळ्याच गोष्टींचा जर विचार जर केला तर केशर तुमचा एक्सपोर्टसाठी पण हा बेस्ट चालतो. केशर आंब्यामध्ये कल्टारचा वापर हाही मुद्दा एकदम म्हणजे आज शेतकऱ्यांसाठी आणि मार्केटिंगच्या दृष्टिकोनातून खूप गरजेचा आहे. आज कल्टार टेक्निक जर तुम्ही कल्टार हे जे पॅक्लोब्युट्रोझॉल म्हणून एक केमिकल आहे ते जर तुम्ही जून महिन्यामध्ये अप्लाय केलं, एक ह्या कल्टार टेक्निकचा जो वापर असतो तो शक्यतो एक 3 वर्षानंतरच्या झाडांना करावा लागतो. आणि ज्यावेळी तुम्हाला लवकर उत्पादन घ्यायचं आहे आणि लवकर तुमचा आंबा मार्केटमध्ये आणायचा आहे तर तुम्हाला कल्टार टेक्निकचा वापर करावा लागतो आणि कल्टार टेक्निकचा वापर हा केशर आंब्यामध्ये एकदम चांगल्या पद्धतीने होतो. म्हणजे कल्टार टेक्निकमुळे तुमचा आंबा हा एप्रिल महिन्याच्या 15 तारखेपर्यंत किंवा तुमच्या अक्षय तृतीयेला आंबा हा तुमचा तयार होतो आणि मार्केटमध्ये येतो, जेणेकरून तुम्हाला त्या आंब्याचा ज्या रेट आहे, म्हणजे मार्केटमधला जो रेट आहे हायेस्ट रेट, तो मिळून जातो आणि तुमचं शेतकऱ्याचं इकॉनॉमिक जे आहे ते एक चांगल्या प्रकारचं होऊन जातं. आज आपण जर केशर आंब्याच्या उत्पादन आणि मार्केटिंगचा जर विचार जर केला तर आज एक 5 वर्षानंतर, म्हणजे ॲक्च्युली केशरचं उत्पादन हे तुमच्या 3 वर्षानंतर, लागवडीनंतर 3 वर्षानंतर चालू होतं, पण एक कमर्शियल उत्पादन हे 5 वर्षानंतर चालू होतं आणि 5 वर्षानंतर तुमचं एक झाड केशरचं हे कमीत कमी 20 किलो तरी देतं. आज जर लमसम विचार जर केला आणि एक 500 ते 600 झाडं जरी आपल्याला एक एकरामध्ये जर मिळाली किंवा बसली आणि जर एक 20 किलोनं जर उत्पादन जर पकडलं तुमचं तर एक 8 ते 10 टनापर्यंत तुमचं उत्पादन निघतं आणि तुम्हाला 80 ते 120 रुपयापर्यंत जरी दर मिळाला तरी पण तुमचे चांगल्या प्रकारे पैसे होऊन जातात. आणि आज जर मार्केटिंगचा जरी विचार केला तर गेल्या 8 ते 10 वर्षापासून आंब्याच्या मार्केटमध्ये असेल किंवा तुमच्या पर्टिक्युलरली केशरच्या मार्केटमध्ये असेल, आंब्याचा रेट हा एकदम असा स्टेबल राहिलेला आहे. असं काय एवढं बाकीच्या पिकांसारखं किंवा बाकीच्या फळपिकांसारखा एवढा अपडाऊन्स नाही, तो तुमचा त्यामध्ये स्टॅबिलिटी आहे. कमीत कमी तुम्हाला 50 ते 60 रुपये तर आरामात मिळून जातो. आणि ज्यावेळेस तुम्ही कल्टराचा वापर करून लवकर आंबे आणता मार्केटमध्ये त्यावेळेस तुमचे जास्त पैसे मिळून जातात त्यामध्ये. त्यामुळे केशर आंब्याची लागवड ही आज शेतकऱ्यांसाठी फायदेशीर पण ठरणार आहे. आणि जे कोणी शेतकरी म्हणजे तुमचा शेती ही दुय्यम पण करणार असतील, म्हणजे त्यांचा नोकरी आणि व्यवसाय पाहत पाहत जर शेती फक्त त्यांना काय फळबागेची जर लागवडीचं आवड असेल आणि काय फळबाग जर करण्याचा विचार असेल तर त्या शेतकऱ्यांसाठी केशर आंबा लागवड ही अत्यंत उपयुक्त आणि तुम्हाला एक तुमच्या एक शेतीमधल्या इकॉनॉमिक्सला स्टॅबिलिटी देणारे राहील, एवढंच मी तुमच्या शेतकऱ्यांना सांगू शकतो. ज्या शेतकऱ्यांना केशर आंब्याची लागवड करायची असेल, त्यांना त्यामधून चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळवायचं असेल आणि एक आपल्या शेतीमध्ये चांगल्या प्रकारची भरभराटी जर आणायची असेल तर त्या शेतकऱ्यांनी माझ्याशी संपर्क साधावा. तुम्हाला योग्य प्रकारचं मार्गदर्शन मिळेल, योग्य प्रकारची चांगल्या क्वालिटीची तुम्हाला रोपे पण उपलब्ध होतील. रोपे उपलब्ध म्हणजे तुम्हाला रोगमुक्त कीडमुक्त रोपं सगळे उपलब्ध होतील. तुम्हाला ज्या पाहिजे त्या साईजमध्ये पण रोपं मिळतील. त्या वय समजा तुम्हाला एक 1 ते 5 वर्षापर्यंतची, शक्यतो नवीन लागवडीसाठी 1 ते 1.5 वर्षाचं रोपं योग्य. पण काय ज्या शेतकऱ्यांना कोणाला गॅप फिलिंग करायचं असेल, ज्या शेतकऱ्यांना थोडीशी परसबागेमध्ये झाडं काय लावायचे असतील, कोणतीही प्रकारची जर आंब्याची काय रोपं पाहिजे असतील तुम्हाला किंवा केशरची काय रोपं पाहिजे असतील तर माझ्याकडे तुम्हाला मिळतील रोपं ही. धन्यवाद.